एकही केस गळणार नाही, केसांचं संपूर्ण पोषण होईल. फक्त तुम्ही हे कोरफडीचं तेल घरीच कसं बनवायचं हे शिकून घ्या आणि तुमच्या केसांचं संपूर्ण पोषण करा. मंडळी, आपण बघतो की हल्ली कमी वयामध्ये केस गळायला लागलेले आहेत, केस पांढरे व्हायला लागलेले आहेत. अगदी पंचवीसीच्या तरुणाचे तुम्ही बघितलं तर केस गळून टक्कल पडलंय किंवा केस पांढरे झालेले देखील आपल्याला पाहायला मिळतील. या सगळ्यांची कारणांच्या मागे जर आपण बघितलं तर अपूर्ण पोषण किंवा तुमची जीवनशैली जी आहे त्याच्यामध्ये खूप सारा बदल आता झालेला आहे. या सगळ्या गोष्टीमुळे हे घडतं. परंतु आपण काय करू शकतो तर घरगुती उपाय करून त्याच्यावर मात करू शकतो, जीवनशैली आपली बदलू शकतो. त्यासाठी तुम्हाला घरातील दोनच पदार्थ लागणार आहेत. दोन्हीही पदार्थ तुमच्याकडे उपलब्ध आहेत आणि त्याचा उपयोग करून आपण घेतला पाहिजे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय ते आहे कोरफड. कोरफड गर, कोरफड ही वनस्पती तुम्हाला सहज रानावनामध्ये मिळते. हल्ली कुंड्यामध्ये शहरामध्ये देखील ही कोरफड लावली जाते, कारण याचा औषधी गुणधर्म इतका मोठा आहे मंडळी की याच्यामुळे अनेक सारे व्याधी बरे होतात. त्वचारोगामध्ये हळदीसोबत जर याचा प्रयोग केला तर कुठल्याही प्रकारच्या त्वचारोगामध्ये फायदा होतो. याचा तुम्ही जर मॉइश्चरायझिंग असेल तुमची त्वचा किंवा तुमच्या त्वचा काळवंडलेली असेल, काळे डाग असतील आणि याने जर मसाज दिला तुमच्या चेहऱ्याला कोरफड गरने तर त्याने देखील खूप चांगला फरक पडत असतो. अशा प्रकारे कोरफड आपल्याला घ्यायची आहे. दुसरा आपल्याला जो पदार्थ घ्यायचा आहे तो आहे नारळाचं तेल. महाराष्ट्रामध्ये नारळाचं तेल हे डोक्याला लावण्यासाठीच वापरलं जातं. अनेक ठिकाणी ते स्वयंपाकासाठी सुद्धा, खाण्यासाठी देखील वापरतात. नारळाच्या तेलाने केसांचं पोषण होतं आपल्याला माहीत आहे, परंतु हा शक्तिशाली पदार्थ म्हणजेच कोरफड जर तुम्ही त्याच्यासोबत घेणार तर शंभर टक्के केस तुमचे मजबूत होतात, केस गळत नाही असा अनेक जणांना रिझल्ट आहे. आणि हे बनवण्याची प्रक्रिया देखील अत्यंत सोपी आहे. अशा प्रकारे कोरफड गर आपण कापून घेतला होता. हा कापून घेतलेला कोरफड गर साधारण शंभर एम एल तेलामध्ये आपण टाकलेला आहे आणि मंद आचेवर आपण हे काय करणार आहोत, अक्षरशः उकळून याला उकळी येणार आहे, शिजवून आपण घेणार आहोत. याच्यानंतर याच्यामध्ये जो काही अर्क असेल, बघा आपण छोट्या फ्लेमवर ठेवलेला आहे. मोठी फ्लेम ठेवलं तर हे जळून जातं आणि म्हणून छोट्या फ्लेमवर आपल्याला हे ठेवावं लागणार आहे आणि हळूहळू याच्याकडं लक्ष द्यायचं आहे. बघा, खवा बनवतो आपण दुधाचा. दुधाचा खवा बनवताना आपल्याला सातत्याने त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तसंच याच्यामध्ये देखील तुम्हाला सातत्याने याच्याकडे लक्ष द्यावं लागेल, कारण हे जळलं नाही पाहिजे. तर याचा संपूर्ण अर्कच फक्त कोरफडगरचा याच्यामध्ये आला पाहिजे. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही हे तेल जे आहे हे तेल नंतर गाळून तुमच्या कुठल्याही भांड्यामध्ये घ्या आणि रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर लावा किंवा रात्री देखील जर तुम्ही लावलं आणि बघा याचा इफेक्ट अगदी मी सांगेल की दहा ते बारा दिवसामध्ये तुमचे केस गळणं बंद होतं. शिवाय ज्यांचे केस अकाली पांढरे झालेले आहेत नाही का, ते देखील काळे होण्यास याने मदत होते. इतका आयुर्वेदिक हे कोरफडीचं तेल आहे. हे तेल वापरायला सुरू करा, नक्कीच तुमच्या प्रतिक्रियांची वाट पाहणार आहे.
अशाच प्रकारचे व्हिडिओ आमचे आयुर्वेदाचे तुम्हाला खात्रीशीर पाहायला मिळतील, याचा लाभ घ्या. साध्या साध्या गोष्टी आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात, याची फक्त आपल्याला माहिती हवी. हे कोरफडीचं तेल लावा, नक्की शंभर टक्के तुमची केस गळती जाऊन तुमचे केस मुलायम, सिल्की आणि सॉफ्ट होतील, कारण बॅक्टेरियल इफेक्ट देखील कोरफडीचा तुम्हाला जाणवणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved marathi हे फेसबुक पेज पाहत राहा, फॉलो करा. पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद.